Hi friends, welcome back to Play with Ovi. आता आम्ही आलोय मुलुख मराठामध्ये. चला.
करून मराठी तुम्ही बघू शकता, भाकरींची सोय आहे किंवा भाकरी मिळतात इथे. तुम्ही बघू शकता, बसण्याची पण छान सुविधा आहे. की सुंदर अशी बनावट आहे. हे बघा, खापरावरची मुलुख मराठामध्ये काय फेमस आज आहे. इथे भाकरी बनवल्या जातात असे छान. आणि पूर्ण तुम्ही बघू शकता, इथं त्यांनी पूर्ण मुलुख मराठा, आपल्या मराठी महाराष्ट्रीयन लोकांमध्ये किती फेमस असणाऱ्या भाकरी आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचा पूर्ण गेटअप आहे इथे. इथे पूर्ण तुम्ही बघू शकता, बसण्यासाठी खूप सुंदर टेबल आहे. बघा, हा आहे मुलुख मराठा म्हणून हॉटेल. खूप सुंदर आहे. आम्ही इथं बसलोय आता. हाय ओवी. आणि तुम्ही बघू शकता, त्यांनी इतकं सुंदर पारंपरिक असं डेकोरेशन केलंय मराठी मुलुख मराठामध्ये जे असतं तसं. बघा, तुम्ही बघू शकता, खूप छान असं टेबल्स आणि खुर्चीचं पण अरेंजमेंट केलं. आणि आतमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता, बसण्याची व्यवस्था आहे. सगळं तुम्हाला दाखवते. डोर पण बघा किती पारंपरिक आहे. आणि इथे त्यांचा किचन आहे, ओपन किचन आहे. बाहेर भाकरी बनवल्या जातात. आत सुद्धा बघा तुम्ही, किती सुंदर असं. आणि फ्लाय पण बघू शकता. खूप सुंदर असं हॉटेल आहे. तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. आणि फिश. चला, आता आम्ही हे मेन्यू कार्ड दाखवते तुम्हाला. बघा, याच्यात खूप साऱ्या थाळ्यांची वेगवेगळे वेगवेगळे फिश थाळी सुद्धा आहे. हे फिश फ्रायचे टॅग्स आहेत. आणि इथे बिर्याणी आहे आणि इथे चिकन थाळी, चिकन स्पेशल थाळी, मटन थाळी, हे असे वेगवेगळे.
आणि इथे पण आहेत बघा, वेगवेगळ्या थाळ्या आहेत. परत तुम्ही नॉर्मल सुद्धा घेऊ शकता. खूप छान असं. हाय, हॅलो अद्वैतू, इकडे बघा. हाय. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या प्रकारचं सर्व छान जेवण मिळतं. आणि तुम्ही यांच्या टेबलचं हे पण बघू शकता किती सुंदर आहे. टिश्यू पेपर आणि सॉल्ट पेपर ठेवण्यासाठी पण किती सुंदर रॅक आहे, तुम्ही बघू शकता. वरचं रूफटॉप पण खूप सुंदर डिझाईन केलंय त्यांनी. हाय अद्वैतू, हाय ओवी. आम्ही सगळे आता ऑर्डर दिली आहे. या आता सध्या ज्या चालल्या त्या आमच्याच भाकरी चालल्या आणि या गरमागरम आम्हाला बनवून गरमागरम आम्हाला भेटणार आहे. इकडे तुम्ही स्पेशल मेनूचं बघू शकता आणि सुंदर आहे. मी चिकन सावजी मागवलंय. सगळ्यांनी भाकऱ्या पण घेतल्यात आणि खूप छान असं तर्रीवाला चिकन आहे. चिकन सावजी आहे, तिखट मस्त. आता आपण टेस्ट बघूयात. ओवा ओवी, हाय. आता तुम्ही माझं चिकन बघू शकता, मी टेस्ट करून बघते.
आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. बाय.